इतिहासाच्या प्रत्येक टप्प्यावर कर्तृत्ववान महिलांच्या कर्तृत्वाचा आढावा घेताना हात आखडला घेतला जातो. आता याला दुर्दैव म्हणायचं का विधिलिखित हा प्रश्न आहेच, पण एक ना अनेक अशा अनेक वीरांगना आहेत ज्या इतिहासात कधी कुठे गडप झाल्या याचा मागमूसही कदाचित आपल्याला नाही. अशाच एका वीरांगनेचं नाव म्हणजे श्री सखी राज्ञी जयती महाराणी yesubai Saheb. छत्रपती संभाजी महाराजांच्या निमित्ताने त्यांच्या मागोमाग अनेकदा महाराणी yesubai Saheb यांचं सुद्धा नाव घेतलं जातं. प्रदर्शित होऊ घातलेल्या Chhaava चित्रपटाच्या निमित्ताने छत्रपती संभाजी महाराजांइतकंच महाराणी येसूबाईंचं नाव सुद्धा गौरवाने घेतलं जातं. परंतु या विभूतीच्या कर्तृत्वाची चर्चा यापूर्वी खचितच कधी केली गेली. म्हणूनच का असेना पण पतीच्या पश्चात वनवास भोगणाऱ्या या महाराज्ञीची समाधी शोधण्यास तब्बल तीनशे वर्षांचा काळ उलटावा लागला. पण कुठल्याही कारणाने का असेना चर्चा होतीये हेच भाग्य मानायला लागेल. त्यामुळे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Loksatta डॉट कॉमच्या रिसर्च डेस्कमधील डॉक्टर शमिका सरवणकर यांनी महाराणी येसूबाईंच्या संदर्भात लिहिलेल्या लेखाचा आढावा घेणार आहोत. येसूबाईंच्या आयुष्याविषयी, त्यांच्या आयुष्यात घडलेल्या काही प्रसंगांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात लोक. महाराणी येसूबाईंचा जन्म हा मूळ शृंगारपूरच्या पिलाजी शिर्के यांच्या घराण्यात झाला होता. पिलाजी शिर्के यांचं घराणं हे सूर्यवंशीय क्षत्रिय म्हणून सुद्धा ओळखलं जातं. इसवी सन सातशे पाच मध्ये उत्तरेकडून हे शिर्के दक्षिणेत आले होते. रायगडावरती फौजा जमवून तिथे त्यांनी वास्तव्य केलं होतं. शिर्के यांच्या घराण्याचा मूळ पुरुष म्हणजे वज्रपाळ. वज्रपाळाने शिरकावली या गावी शिरकाई देवीची स्थापना केल्यानंतर आपलं पूर्वीचं आडनाव म्हणजेच कुटर याचा त्याग करून शिर्के हे नाव घेतलं होतं. पुढे वज्रपाळाच्या वंशजांनी मुसलमानांशी सामना करून त्यानंतर कोकण प्रांतामध्ये आपलं वर्चस्व सिद्ध केलं आणि बरीच वर्ष पुढे शिर्के हे सुद्धा कोकण प्रांतातच वास्तव्याला होते. त्यानंतर इसवी सन चौदाशे एकोणसत्तर मध्ये शिर्के हे देशावरती स्थलांतरित झाले आणि त्याच वेळेला मोऱ्यांनी जावळीवरती कब्जा केला आणि त्यानंतर तळ कोकणातील शृंगारपूर इथे शिर्के यांचं वास्तव्य हललं. शिर्के हे शृंगारपूरच्या सुर्वे यांच्याकडे कारभारी म्हणून काम पाहत होते. यावेळेला सुर्वे यांनी आपल्या लेकीला पिलाजी शिर्के यांना देऊन त्यांच्याबरोबर सोयरीक केली आणि विजापूरच्या बादशाहकडून मामले रायरीची देशमुखी ही शिर्के यांना मिळवून दिली. तर पिलाजी शिर्के यांच्या कन्येचा छत्रपती संभाजी महाराजांबरोबर विवाह झाला होता हे तर आपण सगळेच जाणतो. मात्र या लग्नाला त्यावेळी चार ते पाच लक्ष रुपये खर्च आला होता असे सुद्धा ऐतिहासिक दाखले आढळून येतात. वधूचं नाव yesubai Saheb असं ठेवण्यात आलं होतं. विवाह संबंधांमुळे शृंगारपूरचे केशव भट आणि रघुनाथ पंडित हे दोन विद्वान छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले होते आणि या विद्वानांच्याच देखरेखीमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्याबरोबरच maharani yesubai Saheb यांची सुद्धा शिक्षणाची जबाबदारी पार पडली होती.
इसवी सन सोळाशे एकसष्ट ते पासष्ट या कालखंडामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि yesubai Saheb यांचा विवाह झाल्याचे ऐतिहासिक दाखले सुद्धा आढळून येतात. आणि याच आधारे जर आपण पाहिलं तर वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षी अगदी कोवळ्या वयात येसूबाई या माहेर सोडून आल्या होत्या असंही समोर येतं. अगदी कोवळ्या वयामध्ये माहेर सोडून आलेल्या येसूबाईंची जडणघडण ही थेट जिजाऊंच्या तालमीत घडली होती. मात्र असं असलं तरी शिर्के कुटुंबांच्या संस्कारांची शिदोरी सुद्धा येसूबाईंनी आपल्या सोबत घेऊनच सासरी प्रवेश केला होता असंही म्हटलं जातं. महाराणी yesubai Saheb या छत्रपती संभाजी महाराजांच्या मदतनीस म्हणून सुद्धा सुरुवातीला काम पाहत होत्या अशी माहिती, असे संदर्भ अनेक ऐतिहासिक दस्तऐवजांमध्ये आढळून येतात. जेव्हा आठ ते नऊ वर्षांच्या कालावधीमध्ये छत्रपती संभाजी महाराज हे युद्धामध्ये व्यग्र होते त्यावेळेला संपूर्ण अंतर्गत कारभार हा महाराणी येसूबाई ह्या जातीने आणि अधिकाराने पाहत असत. राजपत्र काढताना केवळ आज्ञा असा उल्लेख न करता त्या छत्रपती संभाजी महाराजांची राजाज्ञा असा शिक्का लावत असत. महाराणी yesubai Saheb यांना छत्रपती संभाजी महाराजांनी श्री सखी राज्ञी जयती असा शिक्का दिला होता. राजधानीत रायगडावरती महिनोन महिने छत्रपती संभाजी महाराजांच्या अनुपस्थितीत असताना गुन्हेगारांची वासलात राखणे, कैदेमध्ये असलेल्यांची दक्षता ठेवणे, सर्वत्र बातमी राखणे अशी विविध कामं या maharani yesubai Saheb करत होत्या. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये देवदेवस्थानांपासून ते सैन्यापर्यंत कुठेही उपद्रव होणार नाही याची संपूर्णपणे दक्षता ही maharani yesubai Saheb यांनी घेतली होती. दिवाकर गोसावी यांना लिहिलेल्या पत्रावरती येसूबाईंची सही आणि शिक्का हा दिसून येतो, ज्यातून त्यांच्या अधिकारांची कल्पना आपल्याला येते. याबाबतचं चाफळचं अभयपत्र सुद्धा आपल्या संदर्भासाठी उपलब्ध आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येनंतर भारतातील विविध भागांवरती औरंगजेबाने आपलं राज्य, आपलं वर्चस्व स्थापन केलं होतं. यावेळी महाराणी yesubai Saheb, Shahu Maharaj आणि राजाराम महाराज हे रायगडावरती होते. खरं तर येसूबाईंनी तेव्हा मनात आणलं असतं तर त्या आपल्या पुत्राला म्हणजे शाहू महाराजांना राजगादीवर बसवून राज्य करू शकत होत्या. मात्र त्यावेळेस त्यांनी राजाराम महाराज यांना राज्यप्रतिनिधी म्हणून नियुक्त केलं आणि इतकंच नाही तर राजाराम महाराज यांनी रायगडाबाहेर राहून राज्याचं संरक्षण करावं असा सुद्धा निर्णय त्यांनी घेतला. छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र आणि पत्नी ह्या रायगडावर आहेत हे कळल्यावरती औरंगजेबाने झुल्फिकार खानला पाठवून रायगडाला वेढा घातला होता. यावेळी ऐतिहासिक संदर्भानुसार पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी झुल्फिकार खानने रायगडाला वेढा घातला. त्यानंतर पाच एप्रिलला राजाराम महाराज हे रायगडावरून निसटून हे प्रतापगडावर गेले होते आणि इथे झुल्फिकार खानने रायगडावरती धाकट्या लेकासह maharani yesubai Saheb यांना कैद केलं.
यानंतरची पुढची तीस वर्ष म्हणजेच आपल्या उमेदीच्या काळातील तीस वर्ष महाराणी yesubai Saheb यांनी मुघलांच्या कैदेमध्ये घालवली. यावेळी त्या अनेक अडचणींना सामोऱ्या गेल्या, अडचणींचा सामना केला आणि त्यानंतर सतराशे एकोणीसच्या आसपास त्या दक्षिणेकडून दिल्लीला आल्या. यावेळी येसूबाईंचं वय हे साधारण साठ वर्ष इतकं होतं. मात्र या वयात सुद्धा त्यांनी शाहूंच्या कारकिर्दीत अनेक राजकीय न्यायनिवाड्याची कामं सुद्धा केली. इतकंच नाही तर दक्षिणेमध्ये मराठी साम्राज्याची झालेली सातारा, कोल्हापूर ही शकलं सुद्धा yesubai Saheb यांनी पाहिली. आपापसातील वादामुळे परकीय शत्रूचं कसं फावतं याची उदाहरणं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासून येसूबाईंनी पाहिली होती आणि हीच उदाहरणं, हेच संदर्भ लक्षात घेत त्यांनी कोल्हापूरमध्ये इसवी सन सतराशे तीसच्या सुमारास कोल्हापूरचे संभाजीराजे आणि शाहू यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण तह सुद्धा घडवून आणला होता. या सगळ्यानंतर maharani yesubai Saheb यांचं देहावसान झालं. महाराणी येसूबाईंच्या कर्तृत्वाचा हा इतिहास हा गौरवशाली जरी असला तर ही गौरवगाथा महाराष्ट्रामध्ये तुलनेने कमीच गायली गेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला maharani yesubai Saheb यांच्या आयुष्याबाबत आढावा घेण्यास मदत झाली असेल, ही माहिती आपल्याला आवडली असेल, किंबहुना आपण जर या माहितीमध्ये आपल्याकडील माहिती जोडू इच्छित असाल तर आपली प्रतिक्रिया, आपली मतं आम्हाला कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Loksatta.